जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पोहरादेवी येथील महंत बाबूसिंगजी महाराज ऑगस्ट दहा रोजी नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. बंजारा समाजाला हिंदू बंजारा म्हणून जनगणनेत नोंद करण्यात यावी यासाठी बाबूसिंग महाराज संपूर्ण देशात बंजारा समाजाला जागृत करत आहेत. अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्याकडून बंजारा समाजाचे धर्मगुरू आणि पोहरादेवीचे महत्त्व यांच्या दौऱ्यानिमित्त आढावा बैठकीच्या माध्यमातून तयारी करत आहेत. पोहरादेवीचे महंत आणि आमदार बाबूसिंग महाराज हे ऑगस्ट दहा रोजी नंदुरबार जिल्ह्यात येणार आहेत. बाबूसिंग महाराज हे पूर्ण देश फिरत असून देशात होत असलेली जनगणनेमध्ये हिंदू बंजारा असा उल्लेख करण्यात यावा यासाठी संपूर्ण देशात फिरून समाजाला जागृत करण्याचे काम करत असून या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यात दौऱ्यावर येत आहे. केशरा देवीचे महंत बाबूसिंग महाराज, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष प्रमुख तांडा समृद्धीचे अभ्यासक रामेश्वर नाईक, परमपूज्य गोपाल चैतन्यबापू हे बंजारा समाजातील लोकांना मार्गदर्शन करणार असून बंजारा समाजाला हिंदू बंजारा म्हणून मान्यता देण्यासाठी संपूर्ण समाजाने एकजुटीने उभे राहून केंद्र सरकारकडे हिंदू बंजारा समाज म्हणून मांडलं पाहिजे यासाठी महंत संपूर्ण भारतात फिरत आहे. त्यामुळे समाज एकजूट होऊन सरकार समोर उभा राहिला पाहिजे यासाठी महंत बाबूसिंग महाराज भारतातील बंजारा समाजाला जागृत करत असल्याने त्यानिमित्त नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दहा ऑगस्ट रोजी बंजारा समाजाचे धर्मगुरू पूजनीय आमदार डॉक्टर बाबूसिंगजी महाराज आणि मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख आरोग्यदूत आमचे मित्र रामेश्वरजी नाईक यांचा नियोजित दौरा ठरलेला आहे. त्या दौऱ्यादरम्यान नंदुरबार जिल्ह्यात आणि मध्य प्रदेशमध्ये समाज मेळावे ठेवलेले आहेत. त्या दौऱ्याच्या तयारीसाठी त्या दौऱ्याच्या तयारीसाठी त्याचा आढावा घेण्यासाठी आता धर्मगुरू येत असल्यामुळे पाच पन्नास गाड्या त्यांच्यासोबत कशा निर्माण होतील आणि परिसरात ते कसे फिरतील, कुठं कुठं त्यांचं स्वागत केलं जाईल, कुठल्या कुठल्या तांड्यामधून ते जातील, त्याच्या नियोजनासाठी आजची ही बैठक आयोजित केली आहे.